तर नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज रायगडला जात आहोत, सर्व मित्र ते बघा पाठी सर्व आहेत. आमच्या गावावरून निघतोय आता आम्ही. हे पुढे कोण गेला? चा मंडळी, जाऊ आता आपल्या बाईक दाखवतो सर्वांच्या. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. मंडळी, थंडी खूप आहे आणि सकाळी सर्वांनी थंड पाणी आंघोळ केलेत, म्हणून एवढी काय वाटत नाही. बघा, हवा पडलाय पूर्ण. चला रे, अरे झेंडा किती? तर मंडळी, आता मी चाय प्यायला जातो मानगावमध्ये आम्ही, तर चाय प्यायला जाऊ. हे चायची ऑर्डर दिली हो? किती दिली हो ना? हा रायगडच्या आतमध्ये जायला प्रवेशद्वार आहे मानगाववरून दालगरफाटा. आम्ही चाय पिऊन झालो आणि आता परत सुरुवात करतो जायला.
तर मंडळी, आम्ही आलोय पायथ्याशी. आता इथून वरती चढायचं भरपूर. मित्र, तुझा मित्र आहे ते, तुझा मित्र आहे. मंडळी, आपण आता रायगडच्या पायथ्याशी आहो. हे बघा, सुंदर नजारा. तिकडे बघा, टकमक टोक. आणि आला वाघबील आहे ना, वाघबील. हे बघा वाघबील. हे वाघबील.
ड्रोनचा मस्त आहे ना व्हिडिओ.
नमस्कार मंडळी.
टाइमपास आमचे भरपूर चाललाय.
झालं, आता निघतो रायगडला सरळ वर.
टाइमपास भरपूर करतायत इकडे तिकडे फोटो काढायला.
आता सगळ्यांचे मोबाईल.
निघायचं होतं लवकर, झोपून झाली, रात्रभर जागलं आणि एन टायमाला झोपाय गेलं. कोण? हो.
5:30 वाजता उठून थंड पाण्याने आंघोळ केली.
थंड पाणी मी पण आंघोळ केली.
मी ते 6 वाजता गेली.
हो का, हा काल आलाय रात्री, याला आणाय गेलो मानगावला. ध्रुव.
स्पेशली
अलाराम मारला 5ला, मला 5:30 वाजला.
मला स्पेशली आशिष.
रेडी यायचं वरती.
हे आहे चुन्याचा घाणा.
फोरकीवरती काढतोय, फोरकीवरती काढतोय.
बरोबर काढ हे काढ आणि सोडून
काय तरी पण हातात.
हा चुन्याचा घाणा आहे.
अशी तर एक बॉटल घे ना.
तर फक्त 10 मिनिटं झालेत आणि दमाला सुरुवात झाली यांची बघा.
थांबायचं ना, थांबायचं नाही, चला चालत राहावे, चालत राहावे.
हे खाली बघा, दमले पण लगेच,
अरे रस्ता दाखवणारच माग.
लगेच दमले. 10 मिनिटं वगैरे झाले आणि आमचा स्टॅमिनावाला बघा
अशी फेकू काय
वरती गेलाय.
मी मेन स्टॅमिनावाला आहे, पण मी अजून पावर दाखवली नाही.
हो हो, तू दमलास ना लगेच.
मी पावर दाखवली नाही, मी जाऊ काय?
हा ये घोरपड घेऊन ये.
खाली.
तू एकच बॉटल घेतलीस ती? हा सगळ्या तुझ्याकडे घ्यायचं होते ना.
एक एकच घ्यायची. चल चल.
चालत राहावे, चालत राहावे. आलो आलो.
10 मिनिटं फक्त झालेत, दमा सुरुवात, दमाची सुरुवात झालीत.
हे पूर्ण पोरं दमलेले आहेत, बघू शकता आम्ही दमलो ना अजून.
मग ट्रॅकिंग काय करणार आम्ही? जाणतो ट्रॅकिंगला.
बोलतो मला चालू नाही.
हवं मग अशी हवा असा येत होतो असा.
हा हे एक नंबर दिसतंय बघा, स्वर्ग अजून वरून बाकीच आहे पूर्ण दाखवायला.
या आशिष दा, चल. तो तिकडनं सरळ येतो ते
आम्ही तिकडून चालू केला, त्या बाईक दिसत ना तिकडून आम्ही चालू केला.
सुन्याना आलं ना.
इथपर्यंत फक्त अजून आलो, अजून भरपूर चढा वरती. आणि हे वरती गेले तुमचे मित्र.
हे मी पण, आम्ही पण.
वर जा, वर जा.
पायऱ्या दोन्ही जास्त असल्यामुळे हा पायऱ्यांचा अंदाज लागणार नाही. दुसरी गोष्ट, जो दगड वापरलेला आहे तर पुढच्या हे जो बुरुज आहे त्याच्या आतमधल्या ज्या पायऱ्या वरती येणाऱ्या त्यांना जो दगड वापरलेला आहे तो पूर्ण निमुळता आहे. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला गडामध्ये प्रवेश तुम्ही करता त्या गडामध्ये येत असताना त्या पायऱ्यांवरती जर पाऊस असेल तर त्या ठिकाणी तुमचे पाय घसरतात. दुसरी गोष्ट नेहमी सांगतो की गोमुखी बांधकामच का, गोमुखी बांधकामामागे सुद्धा वास्तुशास्त्र दडलेलं आहे. एक म्हणजे एखादी मॅच चालू असताना बॉलरला जर स्पीड घ्यायचा असेल तर तो काय करतो, मागं पळतो. त्यावेळेला त्याला 150, 150 किंवा 160चं बॉलला स्पीड सापडतं. त्याच पद्धतीने ज्या वेळेला इथं शत्रू येईल, पहिली घटना घडेल ती म्हणजे दरवाजा तोडायचा. काय करेल, खांद्यावरती लाकूड घेईल, लाकडाने दरवाजा तोडेल. पण दरवाजा तोडायचा आहे म्हणून पुढे बघा की अंकुश आहेत, ते लाकूड जरी आपटायचं म्हणलं त्या दरवाजावरती ते तिथं अडकणार आहे. दुसरी गोष्ट, इथून पुढे बघा, इथं खालचा स्पेस आहे, तिथं खडक ठेवलेला आहे, तिथं पायरी बांधता आली असती की नाही? इथं उभा राहायला तुम्हाला जागाच व्यवस्थित नाहीये. आणि दुसरी गोष्ट, इथं टर्न आहे, टर्न असेल तर लाकूड घेतलेलं दरवाजावरती आपटता येणार आहे का? दुसरी गोष्ट राहते हत्ती, हत्ती इथं येणं शक्य नाहीये. जरी आला तरी त्याला पायऱ्या तशा पद्धतीने ठेवलेल्या नाही, जेणेकरून त्याला मागे जावं, स्पीड घेऊन पळत यावं, दरवाजे द्यावे.
मध्ये भेटला काय वाटतं?
किती काढतात?
ते घे रे, एक छास दे. एक ताक
घेऊन जा.
फक्त मध्ये फक्त डायरेक्ट काउंटर कुणाकडनं घेतलं ना, कुणा घेतलं ते सांगायचं नाही.
बाटली लावून तोंडात तरी काय होणार?
फक्त नाव सांग किती आहे ते.
हा, कोणी कोणी घेतले फक्त डाग लाग.
ते नाव नाही सांगायचे कोण किती भेटले, तू टाक ना पहिले.
याच्याकडे कॅमेरा लावून ठेवे.
आजीचा छास एक नंबर आहे. मस्त ना.
ए, आजीला फेमस करा.
आई गाव कोणता? आईतलीच होती. होय.
मला पण
जा बापेला घेऊन जा.
गाव कोणता?
हा हा बाबा काय नाही.
बाबा खालून येतो लय लांब, सकाळी 7ला निघतो घरात आणि एवढा वजा घेऊन.
हा बाबा किती आले?
ठीक आहे.
थांबलो म्हणून खाली जरा मी ते माहिती सांगत होते या दरवाजाची, तर त्याची व्हिडिओ मला काढायला भेटली नाही. मी ट्राय करेन.
खलबत खाना.
म्हणजे ह्याच्यात पहिले पूर्वी वाटतं ह्याच्यात दिवा वगैरे ठेवत असतील.
थंड बघ किती आहे,
थंड.
पूर्ण थंड आहे. दिवा वगैरे इकडे लावत असणार.
चला चला तर पटकन वरती चल. मेन जागा वरती आहे.
तर इथे होता राजवाडा.
टॉर्च चालू आहे बघ. तेव्हाच्या काळात कसा असेल?
तेव्हाच्या आत. मग दाखवतो.
चप्पल काढ रे. इकडून तू हिरकणी गेली ना खाली?
इकडून इकडून.
त्या कड्यावरून खाली गेली.
त्या कड्यावरून जाऊन यायचा.
चल जाऊ ना. कशी काय बाय.
बाप रे, हिरकणी बुरुज कोण चढेल रे इकडून?
वाये वारा येत आहे कुणाल.
हो, बारा तरी.
प्रॉपर.
तर मंडळी, आता आम्ही खाली उतरतोय, कच्च्या रोडनी खाली उतरतोय. आम्हाला थोडा लवकर जायचं आहे आणि एवढा व्हिडिओ काढायला भेटली नाही एवढी, कारण का चार्जिंग पण थोडी कमी होती, 70% चार्जिंग होती. त्यामध्ये फोटो व्हिडिओ काढायचे होते, म्हणून काय एवढ्या काढत बसलो नाही. छोट्या छोट्या क्लिप काढल्यात, त्या टाकतो ब्लॉगमध्ये. वरून जायचं आहे ना. चला, आजची व्हिडिओ इथे संपवतो.